नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी विठ्ठलाचे एक सुंदर भजन बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. टाळ ही मृदुंग त्यांचा झंकार होतो लई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. सासू सासरे ननन जावा करीती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. सासू सासरे ननन जावा करती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. तुळस बुक्का चरणी मी कधी वाहिला नाही. तुळस बुक्का चरणी मी कधी वाहिला नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. आषाढी एकादशीला उत्सव मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा.
आषाढी एकादशीला उत्सव हा मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. या संतांच्या मेळ्यात भान हरपून माझे जाई. या संतांच्या मेळ्यात भान हरपून माझे जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. जय हरी विठ्ठल.